नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलला. आज आपण जाणून घेणार आहोत ऋषी पंचमीचे महत्त्व आणि त्याची पौराणिक कथा. चला तर मग सुरू करूया ऋषी पंचमीचे महत्त्व काय आहे यापासून. आपल्या पौराणिक ऋषीमुनी वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज या 7 ऋषींच्या पूजेसाठी ऋषीपंचमीचा सण विशेष मानला जातो. Rishi Panchami हा सण भाद्रपद शुक्ल पक्ष पंचमी तिथीला साजरा केला जातो आणि या दिवशी पाळल्या जाणाऱ्या व्रताला Rishi Panchami Vrat असे म्हणतात. ब्रह्मपुराणानुसार चारही वर्णातील महिलांनी या दिवशी हे व्रत पाळावे असे सांगण्यात आले आहे. हे व्रत रजत अवस्थेत शरीराने केलेल्या स्पर्शाने व इतर पापांचे प्रायश्चित म्हणून केले जाते. मासिक धर्माच्या वेळी कळत नकळत पूजा किंवा धार्मिक कार्यात सहभाग घेतला असल्यास या व्रताने त्याची पापे नष्ट होतात असे आपल्या पौराणिक ऋषीमुनी वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज या ऋषींच्या पूजेसाठीचा हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी 7 ऋषींची आणि अरुंधती देवीची पूजा करावी. त्यानंतर या ऋषींची विधिवत पूजा करावी. या दिवशी लोक सहसा दही आणि भात खातात. मीठ वापरण्यास या दिवशी सक्त मनाई आहे. या व्रतामध्ये नांगरलेल्या शेतातून निर्माण झालेल्या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या जातात. त्यामुळे नांगरलेल्या शेतीतील भाज्या व फळांचा या दिवशी अन्नात वापर होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ऋषी पंचमीचे महत्त्व तर कळले असेलच. यानंतर आपण जाणून घेणार आहोत ऋषी पंचमीचे पौराणिक कथा. चला तर मग सुरू करूया. पौराणिक कथेनुसार उत्तक नावाचा ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. त्यांना 2 मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. ब्राह्मणाने योग्य वर पाहून आपल्या मुलीचे लग्न त्याच्याशी लावले, पण काही दिवसांनी त्याचा अकाली मृत्यू झाला. यानंतर त्याची निराधार पत्नी आपल्या माहेरी परतली. एके दिवशी मुलगी एकटीच झोपली होती, तेव्हा तिच्या आईने मुलीच्या अंगावर जंत वाढल्याचे पाहिले. हे पाहून ती घाबरली आणि तिने तात्काळ उत्तक यांना माहिती दिली. उत्तक ब्राह्मणाने ध्यान केल्यावर सांगितले की तिच्या मागील जन्मी ती एका ब्राह्मणाची मुलगी होती, पण मासिक पाळी दरम्यान तिच्याकडून मोठी चूक झाली होती. मासिक पाळीच्या अवस्थेत तिने भांड्यांना हात लावला होता आणि ऋषीपंचमीचे व्रतही पाळले नव्हते. त्यामुळेच तिची ही अवस्था झाली.
यानंतर वडिलांच्या सांगण्यावरून मुलीने ऋषीपंचमीचे व्रत केले आणि ती बरी झाली. तर मित्रांनो, ही होती ऋषीपंचमीची पौराणिक कथा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलला. तसेच अजून काही पौराणिक कथा जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.